मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक ज्ञानेश्वर माऊलीवरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्ञानेश्वर माऊलीना आणि किती कीर्ती केल्या बाई, ज्ञानेश्वर माऊलीना किती कीर्ती केल्या बाई. ज्ञानेश्वरी हरिपाठ तेथ लिहून गेले बाई, ज्ञानेश्वरी हरिपाठ तेथ लिहून गेले बाई. त्यांच्या आई वडिलांना ना लोकांनी लई त्रास दिले बाई, त्यांच्या आई वडिलांना लोकांनी लई त्रास दिले बाई. बाई ग त्यांच्या झोळीमध्ये लोकांनी शेण कालविले बाई, बाई ग त्यांच्या झोळीमध्ये लोकांनी शेण कालविले बाई. ज्ञानेश्वर माऊलीना भिंत चालविली बाई, ज्ञानेश्वर माऊलीना भिंत चालविली बाई. बाई ग त्यांच्या शक्तीना रेडा मंत्र बोलला बाई, बाई ग त्यांच्या शक्तीना रेडा मंत्र बोलला बाई. वाईट बोलणाऱ्या लोकांना सत्य दाखवून दिले बाई, वाईट बोलणाऱ्या लोकांना सत्य दाखवून दिले बाई. वाईट बोलणाऱ्या ग लोक माफी मागत होते बाई. वयाच्या ग बावीसाव्या वर्षी देह अर्पण केले बाई, वयाच्या बावीसाव्या वर्षी देह अर्पण केले बाई. बाई ग असे खरे संत आता पाहायला ग मिळणार नाही.